आओ चलो चलकर कुछ आगाज करते हैं, आओ चलो चलकर कुछ आगाज करते हैं, लोकशाही में मतदान महत्व पर कुछ बात करते हैं, लोकशाही में मतदान महत्व पर कुछ बात करते हैं. नमस्कार, मी श्रीकांत निरंजन भोयर तुमच्या समोर विषय मांडत आहे, लोकशाहीमध्ये मतदानाचे महत्व. सर्वप्रथम विचार मंचावरील सर्व प्रमुख पाहुणे व माझे सर्व शिक्षकगण व माझ्या मित्रमैत्रिणींनो, तर होतं काय नेमकं? तर होतं असं की निवडणूक आली की सत्ताधारी काय करतात, जे ज्यांना सत्ता हवी असते, म्हणजेच काही लोक राजकारणी असतात, ते काय करतात, पैसे वाटतात. वाटतात का नाही? ते पैसे वाटल्यानंतर आप-, आपण मग त्यांच्याकडे जातो आणि त्यांनाच मतदान करतो. मतदान केल्यानंतर मग आ-, त्यांच्या, त्यांना मतदान केलं, मग जिंकणार कोण? जे आपल्या जनतेवर जुलूम करतात. मग काय होणार की आपल्याला कोणतं विक-, आपल्या देशाचा विकास होणार नाही, काय होणार नाही, काहीच काहीच होणार नाही. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, कई नोटों के लिए मर गए, कई वोटों के लिए मर गए, कई नोटों के लिए मर गए, कई वोटों के लिए मर गए. अगर देखते होगे भगत सिंह ऊपर से तो कहते होगे साला हम भी किन कमीनों के लिए मर गए, हम भी किन कमीनों के लिए मर गए. तर हे बघा, आता नेमकं मतदान म्हणजे काय, मतदानाचं महत्व काय, मतदानाची ताकद काय? आपण म्हणतो ना मतदान मतदान मतदान, निवडणूक निवडणूक निवडणूक, तर मतदानाची ताकद काय, महत्व काय? तर मतदानाचं महत्व काय माहिती का? मतदान राजा, मतदानाचं महत्व खूप महत्वाचं आहे. उठ जागा हो मतदान राजा. गावाच्या पातळीला ग्रामपंचायत मधून आपण सरपंच निवडतो, ही आहे मतदानाची ताकद. तालुकाच्या लेवलला, तालुकाच्या लेवलला पंचायत समितीच्या मार्फत आपण सभापती निवडतो, ही आहे मतदानाची ताकद. जिल्ह्याच्या लेवलला म्हणजेच जिल्ह्याच्या लेवलला सुद्धा आपण जिल्हा अध्यक्ष म्हणजे जिल्हा परिषद निवडतो, ही आहे मतदानाची ताकद. इतकंच नाही तर राज्याच्या लेवलला, जसं की आपल्या महाराष्ट्रामध्येच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या मार्फत निवडणूक होते आणि त्या विधानसभेच्या मार्फत महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी आपण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री निवडतो, ती आहे मतदानाची ताकद. इतकंच नाही तर देशाच्या लेवलला, देशाच्या लेवलला म्हणजे देशाच्या लेवलला म्हणजे की लोकसभेमार्फत लोकसभेमार्फत निवडणूक होते आणि ती निवडणूक आपल्या देशाचा विकास करण्यासाठी आणि त्याच्या मार्फत आपण आपल्या देशाचा पंतप्रधान निवडतो, ही आहे मतदानाची ताकद, मतदानाचं महत्व. इतकंच नाही तर विधानसभा, राज्यसभा आणि लोकसभा या तिन्हीच्या मार्फत अप्रत्यक्षरित्या या तिन्हीच्या मार्फत अप्रत्यक्षरित्या आपण आपल्या देशाचा राष्ट्रपती निवडतो, ही आहे मतदानाची ताकद. मतदानाचं मतदानाचं इतकं मोठं महत्व आहे, इतकं मोठं महत्व आहे, पण होतं काय, तर होतं असं की जे जे राजकारणी लोक असतात ते काय करतात, आपल्या मतदान मतदान एक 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 आणतात आणि आपल्या झोलीमध्ये टाकतात. ते आणतात कसं माहिती आहे का तुम्हाला? तर त्यांची पद्धत आहे. ती पद्धत म्हणजे धर्म, वंश, जात, लिंग भेद. लिंग लिंग म्हणजे स्त्री पुरुषात सुद्धा ते भेद करतात. इतकंच नाही तर साम, दाम, दंड, भेद याचा सुद्धा वापर करतात व फोडा जोडा ही नीती वापरतात. आणि याच्या आधारे आपले एक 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 मत आपल्या झोलीत टाकतात. आणि तो मतदार राजा काय करतो? मतदार राजा मतदार राजा म्हणतो, ज्याचं खायचं मटण त्याचंच दाबायचं बटन. मतदार राजा असं करू नको, मतदार राजा जागा हो. मतदार राजा जर तू असं केलंस तर आपल्याला आपल्या देशाचा काहीही सुद्धा विकास होणार नाही. अरे तू मतदार राजा, तू धर्माकडे नको, धर्माकडे नको, धर्माला नको वोट देऊ, नको मतदान देऊ धर्माला, तू चांगल्या आरोग्याला वोट दे. तू तू त्या शिक्षण त्या वंशाला वोट देऊ नको, तुझ्या वंशाला वोट देऊ नको, तू दर्जेदार शिक्षणाला वोट दे. तू कोणत्या जातीपाताला कोण जातीपाताला वोट देऊ नको, तू तू दारिद्र्याला वोट दे. आणि इतकंच नाही, समोर आपल्याला हे हे आपल्याला इतकं मोठं मतदानाची ताकद, इतकी मोठी शक्ती, ही मतदानी शक्ती आपल्याला राज्यघटनेच्या तीनशे सव्वीस या कलमानुसार भेटलेली आहे. तीनशे सव्वीस या कलमानुसार आपल्याला ही शक्ती भेटलेली आहे. सो आणि इतकंच नाही तर हे शेवटी जाता जाता मी इतकंच म्हणतो की लोकांचे लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य, जे लोकांच्या कल्याणासाठी चालवलेलं सत्ता राज्य, ते म्हणजे लोकशाही. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
द्वितीय क्रमांक मिळाला आहे कुमारी अनुष्का चव्हाण. आणि या पाच ते सात गटामध्ये प्रथम क्रमांक कोणाला मिळाला असेल, काय वाटतं तुम्हाला? कोणाचं नाव आहे? बरोबर, श्रीकांत भोयर. समोर आहे बाळा. पाच ते सात गटात विजेत्या प्राप्त या तिन्ही विद्यार्थ्यांसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा.